जय भवानी, जय जगदंब. आई राजा उदो उदो, दादा नंदीचा उदो उदो. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आई अंबाबाई कशी डोळे टाईट ठेवून बघते. छानशी अशी मूर्त आहे मित्रांनो. चला आपल्या मंदिराचा व्हिडिओ शूट करतोय आज. आणि मंदिर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा, कारण आज नवा फोन घेतलाय, नव्या फोनमध्ये नवा व्हिडिओ पहिलाच. सर्वांनी लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. चला आज तुम्हाला पूर्ण मंदिराचा व्हिडिओ शूट करून दाखवतो. मंदिर कसं वाटलं बघा आणि कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी. हे बघा, तुळजाभवानी माता, येरमाळ्याची येडेश्वरी, कोल्हापूरची अंबाबाई, गणपती बाप्पा, महाकाली, काल भैरव भैरव. हे बघा मित्रांनो, पंचमुली देवी त्यांचं यंत्र, गणपती फोटो जर तुम्ही बघताच. आणि हे बघा मित्रांनो, हा आहे आपला हो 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 आपला फोटो आपल्या हातामध्ये आहे बघा, काळूबाईची मूर्त. आणि हे आमचे गुरु बघू शकता, किसन महाराज दरेगावकर. महालक्ष्मी, आपल्या घरातली पिढी मित्रांनो. हे बघा आई तुळजाभवानीचा फोटो. हे बघा मित्रांनो, इकडे मंदिर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवतो. मंदिर कसं वाटलं नक्की सांगा मित्रांनो कमेंट करून. बघू शकता तुम्ही रामाचा फोटो, मस्त डेकोरेशन केलेलं आहे, भारी भारी छान फुलं वगैरे मित्रांनो. आणि तेवढ्यामध्ये आपला फुलाचा पण बिझनेस आहे मित्रांनो. जर कोणाला ऑनलाईन फुलं लागत असेल आपल्या मंदिरामध्ये ठेवायला, किंवा टी व्ही पुढे ठेवायला, टेबलवर ठेवायला. हे बघा मित्रांनो, असे फुलं आहे आपल्याकडे भारी भारी. जर कोणाला लागत असले तर कमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा छानसे असे फुलं मित्रांनो. हे बघा इथं ठेवलेलं आहे एक फुल. हे बघा किती छान फुल आहे बघा. हे बघा इथे एक आहे. हे बघा इथे वरती पण फुलं आहे. हे बघा मी तुम्हाला आणखीन एक फुल दाखवतो मित्रांनो. हे बघा किती छान फुल आहे. बंपर ऑफर आहे मित्रांनो या फुलावरती. शंभर रुपयाला चार फुलं विकतो आपण होलसेल मध्ये. मग ते सोडा जाऊ द्या. हे बघा हे आपल्या मंदिराचं डेकोरेशन आहे. छानसं असं डेकोरेशन केलेलं आहे आपण, तुम्ही बघू शकता मित्रांनो. मंदिर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय भवानी, जय जग जगदंबा.